मधवापूर गणेशवाडीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी हबब केशव यशवंत पिसाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आयोजित भजन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. पश्चिम महाराष्ट्रातून अनेक भजन स्पर्धकांची उपस्थिती. कोरेगाव तालुक्यातील मधवापूर गणेशवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते व गेल्या पिढ्यानपिढ्या आध्यात्मिक वारसा लाभलेल्या पिसाळ कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती असलेले कैलासवासी हबब केशव यशवंत पिसाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे सुपुत्र प्रवीण पिसाळ, कपिल पिसाळ व समस्त ग्रामस्थ मधवापूर यांच्या आयोजनातून भजन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या भजन स्पर्धेला पुणे व सातारा जिल्ह्यातील अनेक भजन संघाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत परमपूज्य सद्गुरू श्री सुमंत बापूजी हंबीर यांचे प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर पुष्पवृष्टी व आरती करण्यात आली व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भजन स्पर्धेचा प्रारंभ करण्यात आला. निष्ठावंत महिला भजनी मंडळ जैतापूर, ग्रामस्थ भजन मंडळ नरेवाडी तालुका सातारा, जय हनुमान भजनी मंडळ बनवडी, स्वरसाधना भजन ग्रुप नागठाणे, वेताळदेव भजनी मंडळ संगम माऊली, कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालय भजन मंडळ, बलभीम बाबा भजन मंडळ मधवापूरवाडी, स्वर तरंग वारकरी भजन मंडळ जावली, यवतेश्वर भजनी मंडळ यवतेश्वर, पांडुरंग भजनी मंडळ खटके वस्ती तालुका फलटण, गजानन भजनी मंडळ कनूर तालुका वाई, महिला भजनी मंडळ किनई पेठ, स्वामी समर्थ बुवा भजनी मंडळ कराड, श्री संत ज्ञानेश्वर बाल भजनी मंडळ सांगवी तालुका फलटण, सियाराम महिला भजनी मंडळ संगम माऊली, माऊली भजन मंडळ देगाव कारंडवाडी, शिवकृपा भजन मंडळ खरशिंगे, श्री संत सावतामाळी भजनी मंडळ चंचळी आदी संघांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. अतिशय सुमधुर भक्तिमय वातावरणात भजन स्पर्धा पार पडल्या. यावेळी मधवापूर, गणेशवाडी, पेठ किनई, किनई सह पंचक्रोशीतील शेकडो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमास बजरंगिरी महाराज, रमेश काका जाधव, योगेश ढवळे महाराज, अमोल कदम, शुभम चव्हाण, शिवाजी साळुंके, सतीश भोसले, भीमराव महाडिक, सुनील भोसले, अक्षय पिसाळ, प्रकाश भोसले, बाळकृष्ण पिसाळ, सचिन भोसले, संतोष भोसले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यांनी विशेष सहकार्य दिले. भजन स्पर्धेतील प्रथम क्रमांक पांडुरंग भजनी मंडळ खटके वस्ती, तालुका फलटण. द्वितीय क्रमांक स्वामी समर्थ भजन मंडळ कराड. तृतीय क्रमांक माऊली भजन मंडळ कारंडवाडी, तालुका सातारा व उत्तेजनार्थ शिवकृपा भजन मंडळ खरशिंगे यांना बक्षीस देण्यात आले. यावेळी किनई पंचक्रोशीत पहिल्यांदाच भजन स्पर्धांचे इतके भव्य दिव्य आयोजन केल्यामुळे पिसाळ बंधूंचे सर्वांनी कौतुक केले. पहिल्याच वर्षी भजन स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाल्यामुळे भविष्यातही आम्हाला भजन स्पर्धा भरवण्यास बळ मिळाले आहे, असे प्रतिपादन यावेळी पिसाळ बंधूंनी केले. भजन स्पर्धेचे पर्यवेक्षक म्हणून नंदकुमार माळवदे, मोहनगिरी महाराज, अशोक साळुंके आदींनी काम पाहिले.
आपण ह्या प्रथम पूर्ण भजनाचं आयोजन केलं आहे, त्याबद्दल काय द्याल?
रामकृष्ण. सर्वप्रथम सगळ्यांना माझे वडील कैलासवासी यशवंत पिसांचं पण पुण्य आज आहे आणि या अनुषंगाने त्यांना वारकरी संप्रदायाचा भला मोठा वारसा माझ्या आजोबांकडून लाभलेला, माझ्या पंजून लाभलेला आणि आमचं वारकरी घराणं असल्यामुळे माझ्या वडिलांना सतत भजनाची आवड होती. जवळपास पंचक्रोशीमध्ये कुठेही अखंड हरिनाम सप्ताह असेल त्यामध्ये ते नेहमी हेरारीने सहभाग घ्यायचे. दर एकादशीला विठ्ठलाला दर्शन घेण्यासाठी दर एकादशीला ते पंढरपूरला जायचे आणि मुंबईमध्ये पण गेली 30 वर्ष त्यांनी ज्यावेळेस सेवा केली, कामामध्ये ज्यावेळेस ते सेवेसाठी जायचे त्यावेळेस रेल्वे प्रवासी भजन मंडळ यामध्ये ते सहभागी असायचे आणि विविध नेत्यांच्या हस्ते त्यांना पारितोषिकं मिळालेली आहेत. बऱ्याच भजन स्पर्धेमध्ये त्यांनी स्वतः सहभाग घेतलेला आहे आणि कुठेतरी त्यांची आठवण, त्यांची जी आवड ही भजन स्पर्धेच्या निमित्ताने किंवा वारकरी संप्रदाय हा पुढं कुठेतरी वाढवला गेला पाहिजे, त्याचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, त्या अनुषंगाने आज इथे त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त भजन स्पर्धा आयोजित केली आहे. या भजन स्पर्धेच्या माळवदे काका, परत मोहनगिरी, अमोल महाराज कदम, योगेश डवळाज, बजरंगिरी, अनेक हरिभक्त परायण माणसं इथं आम्हाला या स्पर्धेस मार्गदर्शन लाभलंय आणि सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मधवापूरवाडी किनई समस्त ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली आजची भजन स्पर्धा आम्ही यशस्वी करायचा प्रयत्न आहोत. आणि या भजन स्पर्धेला जवळपास 30 संघ आलेले आहेत. बरेच सातारा जिल्हा, पुणा जिल्हा या दोन जिल्ह्यामधून अनेक वारकरी भजन मंडळांनी आमच्या इथं नोंद केलेली आहे आणि प्रथम भजन स्पर्धा भरवलेली असताना सुद्धा एवढा मोठा विश्वास या वारकरी संप्रदायाने आणि भजन मंडळाने आमच्यावर दाखवला, त्याबद्दल मी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आणि संपूर्ण पिसाळ परिवारांच्या वतीनं त्यांचं मनापासून इथं स्वागत करतो.
कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. आज आपल्या तीर्थ मध्वापूरमध्ये आपल्या मध्वावाडीचे सुख हरिनारायण केशव पंत पिसाळ या प्रथम पुण्यनिमित्त त्यांचे चिरंजीव पिसाळ मानक पिसाळ यांच्या वतीनं मध्वापूरवाडीमध्ये हा भजन स्पर्धेचा कार्यक्रम होत असताना त्यांच्या वडिलांना या ठिकाणी एक श्रद्धांजली म्हणून हा अखंड नाम दिवसभर हरिनाम व्हावं असं त्यांच्या वडिलांचा एक त्या संपूर्ण आयुष्य नामस्मरणामध्ये भजन कीर्तन आणि परमार्थामध्ये संपूर्ण आयुष्य त्यांनी वेचलं. आणि प्रवीण आणि कपिल या दोन्ही त्यांच्या मुलांनी या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली म्हणून हा भजनाचा कार्यक्रम आणि हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष तू ब्रह्मरस आवडीनं हा भजन कीर्तनाचा जो ब्रह्मरस आहे, हा भगवंताच्या स्मरणाचा ब्रह्मरस हा अखंड दिवसभर या ठिकाणी चालणार आहे. सर्व भजन प्रेमींचं या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे पिसाळ बंधूंचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रिय मित्र कैलासी केशवंत पिसाळ यांच्या स्मरणार्थ जो उपक्रम राबवला, खरोखरच त्यांची तळमळ दरवर्षी ते पायी वाच्याबरोबर यायचे. त्यांची तळमळ त्यांच्या त्या भक्तीतून दिसून येत होती. भक्तिमार्ग आमच्या गावकऱ्यापर्यंत पोहोचावा ही त्या तळमळ होती आणि ती खऱ्या रूपानं याच भजन स्पर्धेनं रूप प्रत्यक्ष रूप ते स्वरूपात येते, त्याचा आम्हाला खरोखरच अभिमान आहे. आणि अशा स्पर्धा होत राहाव्यात आणि आपर्यंत येत राहाव्यात आणि भक्तिमार्गात तरुण पिढी येत राहावी त्यांची एक इच्छा होती. खरोखरच त्यांना माझा सादर प्रणाम.
स्वर्गीय हरिभक्त परायण केशव यशवंत या पुण्यस्मरणार्थ आज आमचे विसरू प्रवीण पिसाळ व पिसाळ यांनी आपल्या मुलांच्या प्रथम पुण्यसार्थ भजन स्पर्धेचं आयोजन केलं. असे त्यांनी ह्या सुंदर आयोजन केलेलं आहे. अगदी आपलं पहिल्या प्रवचन झालं, त्यानंतर भोजन कार्यक्रम अतिशय सुंदर केला. मंडपाचेही नियोजन अतिशय सुंदर आहे. येणाऱ्या भजनी स्पर्धकांची कुठली या ठिकाणी गैरसोय होणार नाही एवढी असताना या ठिकाणी गारव्याचं वातावरण आदरणीय पिसाळ परिवारानं अतिशय सुंदर केलेलं, पाण्याचं नियोजन सुद्धा अगदी सुंदर केलेलं आहे. मी या दोघा बस मनापासून ग्रामस्थ मधवापूर ग्रामस्थांच्या वतीनं अगदी मनापासून ते अभिनंदन करतो, तर आभारही व्यक्त करतो. थोड्याच वेळात आपण भजन स्पर्धेचं सुरुवात करत मी परत एकदा पिसाळ परिवाराचं मनापासून आभार व्यक्त करतो. राम.